कलर टेक्चर तुम्ही बघू शकाल. आणि हे कशाबरोबर खायचं तर छान कुरडया वगैरे सांडोळ्या बुडवून मस्त छान खायचं, खूप यम्मी आणि टेस्टी असं लागतं. तुम्ही बघू शकाल. आहा, माझ्या तर तोंडाला पाणीच आलेलं आहे. नमस्कार मंडळी, sadhana's foody cooking recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप छान मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत vidarbh special Akshaya Tritiya special chinchavni. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण chinchavni बनवणार आहोत. तर इथे मी चिंचा भिजत ठेवलेल्या आहेत, पंधरा मिनटं भिजून घेतलेला आहे चिंचा. मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून सर्व फाईन पेस्ट करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकाल तुम्ही बघू शकाल चिंचा आपण मिक्सरमध्ये ग्राइंड पेस्ट केलेली आहे. आता आपण इथे एक बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यावरती चाळणी ठेवलेली आहे. तर चाळणीवरती सर्व चिंचेचा कोळ घालून घ्यायचा आहे, तुम्ही बघू शकाल. आणि छान मिक्स करून चाळणीने असं चाळून घ्यायचं आहे, म्हणजे वरती चिंचेचं साल वगैरे तर ते सर्व निघून जाईल. तुम्ही बघू शकाल या पद्धतीने. चिंच तुम्ही तुमच्या मला किती chinchavni बनवायची आहे तेवढी, मी इथे अर्धी वाटी चिंच घेतलेली आहे. तर मग पाणी टाकून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. बघू शकाल छान चिंचेचा कोळ असा निघालेला आहे. मिक्स करून घेऊया आणि आपण हे साईडला ठेवूया. आपल्याला चिंचवण्यासाठी साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे खायची पानं असतात, ते पानं मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. याचे देठ आपल्याला काढून घ्यायचे आहेत, मी साईडला ठेवायचे आहेत, ते यूज नाही करायचे आहेत. तर इथे असे दोन पानं घेऊन आपण छान याच्यावरती असा खायचा जो चुना असतो तो लावून घ्यायचा आहे. कात घ्यायचा आहे, तीन वेलची घ्यायची आहे आणि सोप घ्यायची आहे, बडीशेप आणि खोबऱ्याचे तुकडे. तर हा सर्व चिंचवणीचा मसाला आहे. तर हा मसाला वापरून आपल्याला chinchavni बनवायची आहे, म्हणजे चिंचवणीला हाच मसाला लागतो आणि याच्या व्यतिरिक्त पण दुसरा मसाला मिळतो तो तो घालतात, तर मी हाच टाकते सर्व. आणि याचा छान असा वेळा बांधून गोल करून मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आहे. थोडं पाणी टाकायचं आहे आणि पेस्ट करून घ्यायची आहे. चला तर आपण थोडं पाणी घालून घेऊया, पेस्ट करून घेऊया. फाईन पेस्ट करून घेतलेले आहे आपण. तर डिशमध्ये बाउल घेऊया आणि आधी जी चाळणी घेतली होती आपण त्या चाळणीमध्ये हे सर्व मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचं आहे. मी याच्यामध्ये आधी थोडं पाणी टाकलेलं होतं, पडलं होतं तर तर छान पाणी टाकून आपण याला गाळून घेऊया. मिक्सरचा पॉट छान मी धुवून घेतलेला आहे आणि यामध्ये घालून घेतलेला आहे सर्व. आता काय करायचं, पाऊल परत साईडला ठेवायचा आणि आपण हे इथे चार चम्मच तांदूळ भिजून घेतलेले आहे. तांदूळ मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया थोडं पाणी टाकून. मिक्सरमध्ये छान फाईन पेस्ट केलेले आहे. तर याच वाटीमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. मी इथे असा वाळा घेतलेला आहे. हा वाळा मी तीन चार तास भिजत टाकलेला आहे कट करून पाण्यामध्ये, तर छान भिजलेला आहे. तर आता आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तुम्ही बघू शकाल सर्व वाड्याच्या ह्या मुळ्या आहेत, तर ह्या आपण सर्व याच्यामध्ये घालून घेऊया. या वा वाड्यामुळे चिंचवणीला खूप वेगळी आणि छान टेस्ट येते, तर तुम्ही नक्की टाकून बघा, खूपच छान अशी टेस्ट येते. आपण दोन वेळा फिरून घेऊया. चला तर मिक्सरला मी बारीक करून घेते. मिक्सरमध्ये बारीक केलेला आहे आणि परत आपल्याला याला बारीक करून घ्यायचं आहे. दोन तीन वेळा फिरवलं तर त्याचा सुगंध छान याच्यामध्ये उतरतो. चला मग परत आपण थोडं पाणी घालून मिक्सरला बारीक वाटून घेऊया. आणि या वाड्याच्या मुळ्यामुळे चिंचवण्याला एकदम छान असा फ्लेवर येतो. चला तर मग परत मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेतलेला आहे. वाड्याचा मुळा बघा तुम्ही किती छान मस्त बारीक झालेला आहे. आणि हे पाणी आपल्याला चिंचवण्यामध्ये वापरायचं आहे, यूज करायचं आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. चिंचवणी बनवायला घेऊया. तर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तूप छान गरम झालं की त्याच्यामध्ये एक चमच आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं छान फुललं की आपण चिंचवण्याचं पाणी टाकून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल आपण सर्व पाणी काढून घेतलेलं होतं. चिंच, चिंचेचा मसाला, हिवाळ्याचं पाणी वगैरे सर्व आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊया. आणि याच्यामध्ये आपल्याला एक वाटी गूळ घालून घ्यायचा आहे. तुम्ही आंबट गोड तुमच्या चवीनुसार गूळ घालू शकता. मिक्स करून घ्यायचं आहे. एक वाटी कमी पडेल त्यामुळे मी अजून अर्धी वाटी घालून घेते गूळ. तुम्ही बघू शकाल. जे तांदूळ आपण भिजत टाकलेले होते तर ते तांदूळाचं मिश्रण आपल्याला थोडं थोडं करून याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर हे तांदूळ कशासाठी टाकायचे आहेत, तर जे चिंचवणीचं मिश्रण असतं म्हणजे चिंचवणी असते, तर त्या चिंचवणीला बाइंडिंगपणा येण्यासाठी, थिकपणा येण्यासाठी आणि टेस्ट पण छान लागते, त्यासाठी आपल्याला हे तांदूळ टाकून घ्यायचे. तुम्ही बघू शकाल. तर छान मिक्स करून घेऊया. दोन मिनटं छान ढवळून घेऊया.
आता मी इथे जायफळ घेतलेलं आहे. जायफळ आपण थोडं घालून घेऊया. तुम्ही बघू शकाल जायफळ आणि चिंचवण्याची टेस्ट एकदम छान लागते. थोडंच घालायचं आहे. तुम्ही बघू शकाल ह्या पद्धतीने. अर्धा चमच तूप घालून घेऊया. आणि इथे मी असं खोबरं घेतलेलं आहे, ते खोबरं पण आपण याच्यामध्ये छान किसून टाकायचं आहे. आणि गॅस फास्ट करून छान दणकन अशी उकडी आपल्याला काढून घ्यायची आहे. वा, माझ्या तर ना मंडळी खरंच तोंडाला पाणी आलेलं आहे. chinchavni आणि कुरड्यामध्ये बुडवून छान फेवरेट मेनू आहे. आणि ही रेसिपी माझ्या आईच्याच पद्धतीची आहे. खूप टेस्टी यम्मी अशी ही chinchavni होते. अक्षय तृतीयेला सर्वात जास्त याचा मान असतो. तर त्या वाड्याच्या मुळ्याने चिंचवणीला खूप छान टेस्ट येते. chinchavni बनवलं तर नक्की घाला, आवर्जून सांगते तुम्हाला, कारण खूपच भन्नाट असं chinchavni लागते. चला मग एक दणकन उकडी काढून घेऊया आणि आपलं chinchavni रेडी आहे. शकाल छान दणकन उकडी आलेली आहे आपल्या चिंचवणीला आणि एकदम छान असा सुगंध दरवळत आहे, खूप मस्त असा. तर तुम्हाला थोडं घट्ट करून घ्यायचं असेल तर तुम्ही अजूनही उकळवू शकता, पण मी एवढंच ठेवणार आहे. जास्त घट्ट पण नको, जास्त पातळ पण नको, याप्रमाणे. जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर मग घाल पाणी कर chinchavni. बघू शकाल किती छान मस्त अशी chinchavni आपली बनवून रेडी आहे. पारंपरिक पद्धतीची आपण chinchavni बनवलेली आहे. चला तर मग गॅस बंद करूया आणि सर्व करून घेऊया. chinchavni बनवून रेडी आहे, सर्व करून घेऊया. कलर वगैरे किती छान आलेला आहे, वा छान. तर याप्रमाणे आपण सर्व chinchavni बाउलमध्ये घालून घेऊया. तुम्ही बघू शकाल माझ्या आईच्या हातची चिंचवण्याची आठवण खूप आलेली आहे. मी एवढं chinchavni खायची, दोन तीन बाउल तर खाऊनच टाकायची. आणि छान कुरड्या वगैरे बुडवून खूप मस्त यम्मीही लागते. खरोखर तुम्हाला सांगते, नक्की बनवा. वाळा असतो तो पण टाका, खूप छान फ्लेवर असा येतो. आपली ही पारंपरिक रेसिपी आहे. ही अक्षय तृतीया स्पेशल chinchavni बनवून रेडी आहे. vidarbh special खास अक्षय तृतीयेला हा मेनू, ही रेसिपी बनवली जाते. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर sadhana's foody cooking recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रीण, नातेवाईकांना सर्वांना शेअर करा. चला तर मग भेटूया छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त खा. खूप यम्मी आणि टेस्टी अशीही लागते. मला तर कशासोबत खाऊ शकता, तर छान कुरड्या मस्त याच्यामध्ये बुडवून अशा खाऊ शकता. हेल्दी आहेच, खूप ऊन तापत आहे, याच्यामध्ये चिंच आणि गूळ आहे, तर खूप अशी ही पौष्टिक आहे. चला मग भेटूया छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त खा.